नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपण इथे बनवणार आहोत वनिला आईस्क्रीम, जे घरच्या दुधापासून आणि घरच्याच बेसिक सामानापासून जे बनणार आहे. कुठलंही आपल्याला बाहेरून विकत आणणार आणायची गरज नाही आहे. अगदी म्हणजे सोप्या पद्धतीने आपण ही वनिला आईस्क्रीम इथे घरी बनवणार आहोत. तर तुम्ही पण आरामात बनवू शकता आणि छान मुलांना खाऊ घालू शकता. आणि बाजारामध्ये ही म्हणजे महागडीच आईस्क्रीम येतं, तर आपण घरच्या घरीच ही आईस्क्रीम बनवू शकतो. आणि आता आपण मन्नू की रसोईमध्ये याची पूर्ण विधी बघणार आहेत, कशी बनवायची ते आणि साहित्य बघणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी तुम्ही आता मन्नू की रसोईला अगर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये, आपल्या परिवारामध्ये व्हिडिओला शेअर करायला बिलकुल विसरू नका. तर बघू शकताय तुम्ही किती छान आपली आईस्क्रीम झालेली आहे, एकदम जाळीदार झालेली आहे आणि म्हणजे एकदम सॉफ्ट पण झालेली आहे. आणि तर त्याची आपण कृती बघून घेऊया. तर मी इथे दीड लिटर दूध घेतलेलं आहे, गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे दूध आमच्या घरच्या गाईचं आहे, एकदम म्हणजे पाणी वगैरे त्यात नाही टाकलेलं आहे. आणि तुमच्याकडे जे पण दूध तुम्ही वापरत असाल, पॅकेटचं असो किंवा दूधवाला भैया जो तुमच्याकडे आणून देत असेल तर ते दूध वापरलं तरीसुद्धा चालेल. तर आपण हे छान बॉईल येऊ द्यायचं आहे. जर इथे मी दोन दीड लिटर दूध घेतलेलं आहे तर याला अर्धा लिटर किंवा एक पाव दूध, हां एक पाव दूध आपल्याला आटू द्यायचं आहे. म्हणजे त्यामध्ये काय काही जरी आपण पाणी नाही टाकत तरी त्यामध्ये काही ना काही कन्स म्हणजे पाण्याचा अंश असतो, तर ते पाणी आपल्याला कमी करायचं आहे. त्यानंतर काय करते आम्ही, दोन चम्मच मी इथे दूध काढून घेते आहे आणि त्यानंतर मी इथे साखर टाकलेली आहे. साखर मी दोन दीड वाटी साखर टाकलेली आहे, कारण काय आपल्याला आईस्क्रीम बनवायची आहे. आईस्क्रीममध्ये जर गोडचं प्रमाण जास्त झालं तरीही चालेल, म्हणून मी इथे दीड मोठ्या वाटीने दीड वाटी साखर काढून घेतलेली आहे, टाकलेली आहे दुधामध्ये. आता हे काढलेल्या दुधाचं काय करणार आहे ते बघून घेऊया. तर मी इथे तीन चम्मच कस्टर्ड पावडर टाकलेला आहे, कारण आपण कस्टर्ड आईस्क्रीम बनवणार आहे म्हणून कस्टर्ड पावडर टाकलेला आहे. आणि याला छान घोळून घ्यायचं आहे, कारण याचे लम्प्स बनतात. आपण डायरेक्ट टाकू शकत नाही, कारण की डायरेक्ट अगर टाकलं तर दुधामध्ये लम्प्स बनतो आणि ते आपल्याला नको आहे, म्हणून आपण थोडं पाणी दूध वेगळं घ्यायचं आणि त्यामध्ये मिक्स करून टाकायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे. आणि साखर टाकल्यानंतर परत पा दुधाला पाणी सुटतं, म्हणून आपल्याला परत हे उकळू द्यायचं आहे छान घट्ट येईपर्यंत. आणि आपण आता इथे कस्टर्ड पावडर वापरला त्यामुळे हे लवकर घट्ट होईल. तर चम्मचने याला सारखं चालवत राहायचं आहे, नाहीतर कस्टर्ड टाकलेलं आहे म्हणून हे बुडाला लागण्याची शक्यता असते, म्हणून त्याला चम्मचने हलवत राहायचं आहे. तर या पद्धतीने कमीत कमी पाच ते दहा मिनटं आपण याला पुन्हा बॉईल करून घ्यायचं आहे आणि गॅस नंतर बंद करायचा आहे. तोपर्यंत आपण समोरची प्रोसिजर करून घेऊया. तर मी इथे एक कप मेजरिंग कपने एक कप मी इथे व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. व्हिपिंग क्रीम ही जे आपण क्रीम केकसाठी वापरतो तीच ही क्रीम आहे. तर इथे मी हँड बीटर घेतलेला आहे, जे सेलोचं आहे. फोर थर्टी वॉटचं माझं हे बीटर आहे. तर याने आपण छान क्रीम बीट करून घ्यायची आणि क्रीम बीट तोपर्यंत करायची आहे जोपर्यंत ते एकदम घट्ट होत नाही आणि गंज जर उलटा केला तर ती पडत नाही, इतकी ती घट्ट क्रीम होते. तर या प्रकारे आपल्याला इथे क्रीम बीट करायची आहे. आणि त्यानंतरची प्रोसिजर, आपण जे कस्टर्ड पावडर टाकून जे दूध तयार केलेलं होतं ते दूध आता आपण क्रीममध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी कलर येण्यासाठी थोडा फूड कलर टाकलेला आहे, पिवळा कलर. जर तुमच्याकडे नसेल तर काहीही गरज नाही आहे टाकायची, तसंच असलं तरी चालेल. आणि शेवटी आपण हे कस्टर्ड वनीला बनवत आहोत आईस्क्रीम, म्हणून मी इथे वनीला इसेन्स टाकलेला आहे. दोन ते तीन ड्रॉप आपल्याला वनीला इसेन्स टाकायचा आहे, ते फक्त आणि फक्त फ्लेवरसाठी. अगर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, कारण कस्टर्ड आपण वापरलेला आहे इथे. आणि त्यानंतर हे मिक्सर छान एकदा पुन्हा बीट केलेलं आहे मी बीटरने आणि एका प्लास्टिकच्या जारमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ओव्हरनाईट ठेवलेला आहे. सात ते आठ घंट्यानंतर तुम्ही बघू शकता आपली आईस्क्रीम अशी बनून तयार आहे. तर बघा काय सुंदर त्याचं टेक्चर आलेलं आहे, छान. तर बघू शकताय, कारण हा स्कूप जो आहे माझा तुटलेला होता, काढताना एकदा असंच झालं, माझ्या हाताने तुटला तो, हँडल्स तुटलं त्याचं, म्हणून त्याला थोडं चम्मचनी काढावं लागतं. तर बघू शकता तुम्ही किती छान टेक्चर आलेलं आहे, जाळी आलेली आहे. मुलांना तर बिलकुल कंट्रोल होत नव्हतं, असं वाटत होतं केव्हा खाते आणि केव्हा नाही. तर असं असतात मुलाचं आणि प्रत्येकांच्याच मुलांचं असतं की काही खायचं बनवलं की त्यांना बिलकुल कंट्रोल होत नाही आणि त्यांच्या आवडती चीज असते तर मग काही पाहायचंच काम नाही. तर मी हे सर्वांसाठी आता बॉईल म्हणजे बाउलमध्ये आईस्क्रीम काढून घेते आहे. संध्याकाळची वेळ म्हणजे रात्रीची वेळ, संध्याकाळ नाही म्हणता येणार, रात्रीची वेळ जेवण झाल्यानंतर सर्वांना आईस्क्रीम देते आहे. तर बघा पुन्हा एकदा सांगते की स्ट्रक्चर किती छान आलेला आहे, जाळीदार आलेला आहे आणि एकदम सॉफ्ट झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा आपल्या घरी अशी आईस्क्रीम बनवा, नक्की सोपी पद्धत आहे, एकदम घरच्याच बेसिक सामानाने बनलेलं आहे, काही वेगळं लागत नाही आणि झटपट बनते आणि म्हणजे मनभर खाऊ शकता इतकं तुम्ही बनते. फक्त एक दीड लिटर दीड लिटर दुधामध्ये इतकं मोठे आईस्क्रीम बनलेली आहे. तर नक्की ट्राय करा. जर तुम्हाला काही कमे म्हणजे डाऊट्स असेल तर तुम्ही प्लीज मला कमेंटमध्ये विचारा आणि आवडली असेल तर कमेंटसुद्धा करा. आणि अशाच पद मस्त मस्त रेसिपीसोबत भेटत राहू आपण MANUU KI RASOIमध्ये. बनवून राहा MANUU KI RASOIमध्ये आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर बघू शकताय तुम्ही, आपण हे बाऊल काढून घेतलेले आहेत मुलांसाठी. तर चला दाखवते समोर मुलांचे एक्सप्रेशन खाल्ल्यानंतर. वेटच करत होते केव्हा आईस्क्रीम येते म्हणून.
असं आहे. आता तरी परीक्षा चालू आहे. परीक्षा मुलांच्या पूर्ण संपलेल्या नाही आहे. मोठ्या मुलांच्या माझ्या संपलेल्या आहेत, लहान ज्या आहेत त्यांच्या संपायच्या आहेत. तर आईस्क्रीम आता पुन्हा मुलांच्या सुट्ट्या लागू द्या, माझ्या भाच्या वगैरे येतील तेव्हा तर आणखी आणखी डिमांड राहील काही काही मा खाण्याची. तर चला अशाच डिमांड पूर्ण करण्यासाठी बनवून राहा MANUU KI RASOIमध्ये. भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.